षड उर्मीचा मार, जन तन धन केले तृणही समान, लाथाळिला हा संसार, केला षड उर्मीचा मार. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची माथा, लाथाळिला हा संसार, केला षड उर्मीचा मार. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंगा करू प्रथमा नमना, पांडुरंगा करू प्रथमा नमना,
पांडुरंगा करू प्रथमा नमना, पांडुरंगा करू प्रथमा नमना.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे जावी विसारू बाबाजी सद्गुरु का.
पदम्भोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो,
तुमचा अनुग्रह लाभलो, पावन
करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री गुरु चरण, ते नमस्करोनी आता.
बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला हा संसार केला षड उर्मीचा मार. विठ्ठल विठ्ठल. प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, वैराग्यांचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेद निर्माते, नवे नवे तर सदैव वैकुंठाला जाणारे व सदैव वैकुंठावरून परत येणारे तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग तुमच्या मायबापांच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल तुकोबाराय मराठी मनावर राज्य गाजवणारे जगविख्यात साधू, इंद्रायणीच्या तटावर उठलेलं भक्तीचं वादळ, मानवतेचा महानंदादीप आणि संप्रदायाच्या विशाल वटवृक्षाला लागलेलं गोंडस फळ आणि प्रगल्भ बुद्धिवंताच्या बुद्धीलाही न उलगडलेलं कोड म्हणजे आमचे तुकोबाराय. या अभंगातून महाराज बळाचं प्रतिपादन करतात व हे बळ आपल्याला कोणाकडून मिळालं याचाही परिचय देतात. आता ते मिळालं पण त्याचा उपयोग कुठं करायचा हेही विस्तृत करून सांगतात. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. आता कीर्तनाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं ह्या वक्त्याचं आद्य कर्तव्य असतो. तो म्हणजे असा की सालाबाद प्रमाणे चालू असणारा हा नवनाथ पारायण सप्ताह व या सप्ताहामध्ये सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आली हे माझं परमभाग्य समजते. माझी योग्यता नाही इथं बोलण्याची, परंतु तरीही मला संधी दिली म्हणून सगळ्या गावकरी मंडळांची सुद्धा आभारी आहे. या सप्ताहाचे आयोजक नियोजक असतील, तसेच माझ्या कीर्तनाला साथ म्हणून मृदुंगाचार्य, पेटी मास्तर असतील, गायनाचार्य असतील, ज्यांच्या आवाजाने अख्खा महाराष्ट्र दणाणला आहे असे गायनाचार्य सुद्धा माझ्या संगतीला आहेत, यांचेही मी आभार मानते. मी सगळ्यांचे नावं तर घेऊ शकत नाही. तसेच निगमानंद बाबांच्या चरणी नतमस्तक होते, धोंडीराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होते, स्वामी जनार्दन महाराजांच्या चरणी नतमस्तक होते व आज इथं उभा राहण्याचा ज्यांच्यामुळे मला अधिकार प्राप्त झाला असे असणारे माझे गुरुवर्य हरिभक्त परायण नामवंत कीर्तनकार आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या ताई रुपालीताई सवने परतुरकर व हरिभक्त पारायण नामवंत कीर्तनकार रामेश्वरजी महाराज सवने परतुरकर यांच्याही चरणी नतमस्तक होते. आणि बालपणापासून मला ज्ञान देणारे आणि अजूनही मला ते मार्गदर्शन करतात असे असणारे माझेच आजोबा भीष्मप्रसादजी शास्त्री देवकर यांच्याही चरणी नतमस्तक होते व कीर्तनाकडे वळते. विठ्ठल विठ्ठल. नारायण म्हटलं की त्याच्यामध्ये नाथ संप्रदाय आला.
आपला संप्रदाय वारकरी संप्रदाय जसा तुकोबारायांपासून, माऊली ज्ञानेश्वरांपासून त्याची सुरुवात झाली. परंतु नाथ संप्रदायाची स्थापना कोणी केली हो? तर मच्छिंद्रनाथांनी. नव्हता आणि जेव्हा तो होता त्याचं नाव आदिनाथ, त्याचं नाव आदिनाथ. शिवजी हे कसे आहेत हो? तर भोळे आहेत. ते जर त्यांच्या भक्तांनी त्यांना काही मागितलं तर ते विचार न करता लगेच देऊन टाकतात. म्हणून त्यांना काय, आपण जर एखादा माणूस जर बोलून गेला तर ते महिला मंडळ काय म्हणतात, आमचे ते भोळेच आहेत. म्हणून शिवजी हे भोळे आहेत. त्यांच्याकडून जे ज्ञान प्रकट झालं ते आमच्या मच्छिंद्रनाथांना मिळालं. ज्ञान कोणाला देतात? जे सिद्ध असतात त्यांना ज्ञान देतात. सिद्ध सर्व आहेत, ज्ञानी सर्व आहेत, पण प्रिय कोण आहे तर मच्छिंद्रनाथ. म्हणून मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र हा मुख्य शिष्य मानला गेला. शिष्य अनेक आहेत पण मुख्य कोण तर मच्छिंद्रनाथ. आता मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला आणि त्यांचे नाव मच्छिंद्रनाथ कसे पडले तर ऐका. नवनारायणपैकी कवी नारायण ऋषींनी माशाच्या पोटातून जन्म घेतला म्हणून त्यांना मच्छिंद्रनाथ असे नाव पडले. विठ्ठल. त्यांनी शिवजींना अनुग्रह देण्याची विनंती केली तेव्हा शिवजी म्हणाले, पार्वती, अनुग्रह देण्यासाठी शांत ठिकाण हवं. तेव्हा ते दोघे यमुनेच्या तीरी आले. पार्वतींना अनुग्रह देऊ लागले. तेव्हा पाण्यामध्ये कवी नारायण एका मासोळीच्या पोटात वाढत होते. त्यांनी हा सारा उपदेश ऐकला. पार्वतींना या उपदेशाचा सार काय असा प्रश्न केला. तेव्हा कवी नारायण मध्येच बोलतात, हे जे काही आहे ते सगळं ब्रह्मस्वरूप आहे. तेव्हा शिवजी म्हणाले, हे कवी नारायणा, जेव्हा या भूतलावर तू अवतार घेशील तेव्हा बद्रिका आश्रम येथे तुला मी दर्शन देईन, येथे तुला दर्शन देईन. तेव्हा त्यानंतर त्या मासोळीच्या पोटातून सुंदर असे बालक जन्माला आले. कामिका व शाब्दकता या कुळी दाम्पत्यांनी त्या बालकाचा सांभाळ केला. म्हणून जरी मच्छिंद्रनाथांचे जन्मस्थान यमुना तीर असले ते त्यांची संजीवन समाधी आहे. मच्छिंद्रनाथ हे व्यापक आहेत, ते सर्वांना सामावून घेतात, सर्वांना बरोबर नेतात. म्हणून आता त्यांच्या गुरूंकडून जे ज्ञान त्यांना मिळालं ते कोणाला द्यायचं याचा विचार ते करू लागले. त्यांचे प्रिय शिष्य गोरक्षनाथांना दिलं. नाथ परंपरा एकाकडून दुसऱ्याकडे देताना यज्ञ हवन करतात. त्यांचं ज्ञान प्रिय गोरक्षनाथांना दिला म्हणून
मच्छिंद्रानी बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्रानी बोध गोरक्षासी केला.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
गोरक्ष वळला गहिनी प्रती, गोरक्ष वळला गहिनी प्रती.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
केला गोरक्ष वळला गहिनी प्रती. असे मच्छिंद्रनाथांनी एक एक करत नवनाथ घडवले. त्याच नवनाथांचं पारायण आपण दरवर्षी करतो. आपण किती भाग्यवान आहोत की आपण मच्छिंद्रनाथांच्या सानिध्यामध्ये राहतो. त्यांची कृपा आपल्यावर आहे आणि आज त्यांच्यामुळेच आपल्या गळ्यामध्ये माळ आणि टाळ आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्याच बळाचं प्रतिपादन महाराज अभंगातून करतात.
बळियाचे अंकिता, बळियाचे अंकिता,
बळियाचे अंकिता, बळियाचे अंकिता.
आम्ही झालो बळिवंत, आम्ही झालो बळिवंत, लाथाडीला संसार, संसार लाथाडीला.
आम्ही झालो बळिवंत, आम्ही झालो बळिवंत, लाथाडीला
महिला मंडळ भजन करा.
बळियाचे अंकित, आम्ही झालो बळिवंत, आम्ही झालो बळिवंत, बळिवंत, आम्ही झालो बळिवंत.
बळियाचे अंकिता, आम्ही झालो बळिवंत, आम्ही झालो बळिवंत, आम्ही झालो बळिवंत, बळिवंत.
महाराज म्हणतात मी बलवान झालो. बलवान माणूस बळ अंगात असल्याशिवाय काही करू शकतो का?
तर नाही. महिला मंडळी, तुम्ही बळ अंगात असल्याशिवाय घरातली कामे करू शकता का हो? बोलत चला, करू शकता का? आणि पहिली गोष्ट म्हणजे बळ अंगात नसल्याशिवाय तुम्ही तुमच्या नवऱ्याला तर भांडू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणायचा. रावण सगळ्यांना माहित आहे, ज्याला 10 मस्तक होते तो दशानंद रावण. तो म्हणायचा, मी स्वर्गात जायला पायऱ्या करीन, समुद्रातलं खारं पाणी गोड करीन. समुद्राला जाऊन कोण कोण आलं? कुणीच नाही आलं. बरं जाऊ द्या, मी सांगते, मी जाऊन आले. समुद्रातलं खारं पाणी गोड केलं का? तर नाही. बरं स्वर्गात जाऊन कोण कोण आलं? पण मी काल जाऊन आले. स्वर्गात जायला पायऱ्या केल्या का? तर नाही. म्हणजे त्यांनी ही बाष्कळ केलेली बडबड होती. माता मंदोदरीने एके दिवशी रावणाला आव्हान केलं, मालक तुम्ही म्हणता ना मी बलवान आहे, परंतु तुमच्यापेक्षाही 10 पटीने आमच्या अयोध्यातील प्रभू रामचंद्र बलवान आहेत. आता तरुण मंडळी मला सांगा, तुमच्या बायकोने जर तुमच्या समोर परपुरुषाची स्तुती केलं तर कसं होतं? आणि त्यातली त्यात माता मंदोदरीने रावणासमोर प्रभू रामचंद्रांची स्तुती केली. रावणात मुळातच ताकद होती. आता रावणाला प्रश्न पडला, मी स्वर्गातल्या 33 कोटी देवी देवतांना हरवून विजयी झालो, तर हा राम माझ्यापेक्षा किती बलवान? तेव्हा माता मंदोदरी एकाच वाक्यात म्हणाल्या, प्रभू रामांकडे 18 पद्म वानर आहे आणि पद्माचा नंबर मात्र उशिराच लागतो. ज्याला म्हणता येईल त्याने माझ्या पुढे म्हणा, माग म्हणायचं नाही. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज. आपलं गणित इथं स्टॉप होतं. परंतु याच्या पुढे जाऊन जर बघितलं तर खर्व, 10 खर्व, निखर्व, 10 निखर्व, शंख, 10 शंख आणि मग पद्माचा नंबर. आता इथं जेवढे एज्युकेटेड बसलेले त्यांनी मला सांगायचं की एकावर किती शून्य द्यायचे ते. असं 18 पद्मवानर प्रभू रामांकडे आहे. रावण म्हणे, मग येऊ दे ना, मी काय घाबरतो का कोणाला? तेव्हा माता मंदोदरी आणखीनच चिडल्या आणि म्हणाल्या, घाबरतो का कोणाला? त्यातलं काल ते काल होतं, ते म्हणजे आमच्या हनुमंतराय. त्यांनी तुमच्या दाढी मिशा जाळल्या. हनुमंत महाबळी रावण.
दाढी रावणाची दाढी रावणाची दाढी दाढी रावणाची दाढी हनुमंत महाबळी दाढी रावणाची दाढी रावणाची दाढी दाढी रावणाची. हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी. हनुमंत महाबळी, रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी. त्यांनी तुमच्या दाढी मिशा जाळल्या, लंकिनी नावाची राक्षसीन मारली, अशोक वाटिकेचा विध्वंस केला, नवे नवे तर तुमच्या प्रिय अक्षय कुमाराला देखील मारलं. एकाची एवढी ताकद जर 18 पद्म लंकेत घुसलं तर तुम्हालाच काय तुमचं राशन कार्डही जप्त केल्याशिवाय राहणार नाहीत. विठ्ठल विठ्ठल. महाराज हरिपाठामध्ये वर्णन करतात, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती.
शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
व्यवहारात बळाचे चार प्रकार पडतात. कोणकोणते चार ते लक्ष देऊ नाही का महिला मंडळ? पहिला आहे शारीरिक बळ, दुसरा आहे बुद्धीचं बळ, तिसरा आहे आर्थिक म्हणजे पैशाचं बळ आणि चौथा आहे सत्तेचं बळ. पहिलं कोणतं? कोणतं महिला मंडळ? शारीरिक बळ. शारीरिक बळ. आता मला सांगा, ST train मध्ये जर तुम्ही चढलात तर जी रिकामी सीट असते ती पहिली सीट कोणाची असते? आता हे मी सांगू, बरं जाऊ द्या. आता तुम्ही गावाकडच्या आहात, नळावर पाणी प्रत्येकाच्या घरी येतं किंवा तुम्ही सगळेजण एकत्र येत असाल, मला काही माहित नाही. पण ज्या वेळेस नळावर पाणी येतं त्यावेळेस पाणी भरण्यासाठी पहिला नंबर कोणाचा असतो महिला मंडळ? कोणाचा असतो? जी शरीराने दांडगी व कमथर असेल तिचाच असतो.
एक कोटी सांग म्हणून सगळ्या ठिकाणी बळाचा वापर आहे. बळाशिवाय माणसाने बोलूच नाही. एक कोटी सांगते, ज्याचं शरीर चांगलं त्याचं मन चांगलं, ज्याचं मन चांगलं त्याची बुद्धी चांगली, आणि ज्याची बुद्धी चांगली त्याचे विचार चांगले, आणि त्याचे विचार चांगले तो त्या कीर्तनात येतो. विठ्ठल विठ्ठल. चांगले विचार चांगल्या बुद्धीमध्ये स्त्रवतात. चांगली बुद्धी चांगल्या मनामध्ये असते आणि चांगलं मन चांगल्या शरीरात असते. म्हणून काहीही खाऊ नये. आता काही खाऊ नये म्हणजे जाताना दिवाळीचा सण आहे, जाताना घरी राहताना उपाशी म्हणताना ताई म्हणल्या की आज काहीही खाऊ नये. काही जणांनी शरीराचं गोडाऊन करून टाकले. गोदाम कळतं ना, गोडाऊन करून टाकले. आता मांसाहार आपला आहार आहे का हो? आहे का? तर नाही. मांसाहार कोण करतं? ज्यांचा देह आडवा आहे, ज्यांचे दात सुळ्यासारखे आहेत, जे जिभेने पाणी पितात त्यांना मांसाहार करण्याचा अधिकार आहे. एका कीर्तनानिमित्त एका घरी गेलो होतो, तिथे जेवायला होतो. तिथे 4 भाऊ होते, मोठा परिवार होता. तिघे भाऊ माळकरी, सगळा परिवार माळकरी त्यांचा, परंतु तो एकटा भाऊ बिनमाळकरी. आता मी बघितलं, आपल्याला प्रश्न तर लई पडत असतात. मग मला प्रश्न पडला की हा सगळा परिवार माळकरी पण हा एकटाच का बिनमाळकरी असावा? तेव्हा मी त्यांना विचारलं, दादा तुम्ही सगळे माळकरी, परंतु तुमचा हा एकटा भाऊच का हो बिनमाळकरी? तेव्हा ते म्हणाले, ताई तुमच्यासारखे महाराज लोक आले की आम्ही तुमच्या पंक्तीला बसतो, परंतु महिन्यातून एखादा तरी मांसाहार खाणारा येतो, मग आता त्याच्या पंक्तीला कोणी बसायचं, म्हणून हा मी बिनमाळकरी ठेवला. मग मी म्हणलं, मांसाहार करणाऱ्या व्यक्तीला बटनिलिझम नावाचा रोग होतो. वयाच्या 40व्या वर्षी गुडघे निकामे होतात. प्रथिनांचं प्रमाण शरीरामध्ये कमी जास्त झाल्यामुळे पाठीचा मज्जातंतू कुजतो. वयाच्या 50व्या वर्षी दृष्टीचं तेज कमी होतं, म्हणून माणसाने मांसाहार करू नये. मग तो तिकून म्हणे, ताई खावं तर खावं तरी काय? मी म्हणलं पुरणपोळी खावी. तो म्हणे, ताई तुमची 1000 नळी आणि आमची एकच पोळी, अशा पुढं काय डोकं फोडून घेता का? विठ्ठल विठ्ठल. जेवढी शक्ती तुमच्या शरीरामध्ये तयार होते ना, तेवढी गाईच्या एक कपभर दुधामध्ये आहे. पाव किलो मासे खाल्ल्यावर जेवढी स्निग्धता तुमच्या शरीरामध्ये येते तेवढी स्निग्धता आमच्या केळीच्या सालीच्या एका गरामध्ये आहे. आता म्हणाव की ताई आम्ही इथं चहा गरम तापलेला दूध पित नाही, तर आम्ही गाईचं कच्चं दूध एक कपभर कधी पिणार? आम्ही केळीच्या आतली केळी खात नाही तर तिचा गर कधी खाणार?
आजकालचे लोक काजू, बदाम, पिस्ते, मनुके ते तुमचं काय काय असेल ते खातात, परंतु झाडाचे साली आणि कंदमुळे खाऊन माझे साधू संत हजारो हजारो वर्ष जगले. आजकाल या जगामध्ये खायला कमी मिळतं म्हणूनच लोक कमी आजारी पडतात, परंतु खायला जास्त मिळतं म्हणूनच लोक जास्त आजारी पडायला लागले. जेवताना पोटाचे कधीही 4 भाग केले पाहिजेत. किती? 4. 2 अन्नासाठी, 1 पाण्यासाठी आणि 1 स्वच्छ श्वासनासाठी. आता काही जण जेवायला बसले की पोतच टाचतात. तुम्हाला माहिती आहे ना कसं टाचते? तसं टाचतात, कधी न भेटल्यावर आणि त्यांचं चालूच असतं आपलं. जे अन्नाने भरायचे तेही अन्नानेच भरतात, जो पाण्याने भरायचा तोही अन्नानेच भरतात. आणि ज्यावेळेस स्वच्छ श्वासनाच्या भागावर अतिक्रमण होतं तेव्हा आतून लेटर पाठवणं चालू होतं. कृपया गोडाऊन फुल झालेलं आहे, आत माल पाठवणे बंद करा, नाही तर बळजबरीने आत दाबू दाबू भरलेला माल बाहेर येण्याची दाट शक्यता आहे. कळावे आपला ढेकर. तरी लोक जुमानत नाहीत. म्हणून जास्त खाल्ल्याने शक्ती नाही तर रोगराई वाढते, म्हणून कम खाना गम खाना. शरीर जर चांगलं ठेवायचं असेल तर उपवासामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती चांगली पाहिजे. उपवास हे एक प्रकारचं औषध आहे. जेवण औषधासारखं करा, नाहीतर भविष्यामध्ये औषधी तुम्हाला जेवणासारखी करावी लागतील. असला की आताच पाठीमागे एकादशी.